तर मित्रांनो, चांगली मादीकळी काढण्यासाठी किंवा जी काही गुंज जळत आहे तर ती थांबवण्यासाठी जी काही आता आपण फवारणीद्वारे नियोजन सांगितले किंवा ड्रिपद्वारे नियोजन सांगितले, ही दुय्यम गोष्ट आहे. सुरुवातीला आपल्याला पाणी वाढवणे ही महत्त्वाची गोष्ट आहे. जर आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये चांगल्या प्रकारे जर पाणी वाढवले तरच आपल्याला जी काही गुंज जळत असेल ती थांबवण्यासाठी मदत होणार आहे आणि चांगल्या प्रकारे मादीकळी काढण्यासाठी मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisan आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांच्या डाळिंब बागा या सध्या फ्लावरिंग अवस्थेमध्ये आहे, तर अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचा सध्या एकच प्रश्न आहे की सर, डाय झाडावरती मादीकळीचे प्रमाण हे कमी आहे किंवा जी काही नवीन गुंज निघत आहे तर ती काळी पडून गळताना आम्हाला दिसत आहे. त्याचबरोबर काही झाडं देखील पिवळे पडताना आम्हाला दिसत आहे. तर मित्रांनो, अशी परिस्थिती आपल्या डाळिंब बागेत देखील असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, सध्या जे काही उन्हाचे प्रमाण हे वाढलेलं आहे तर या वाढलेल्या उन्हामुळे जी काही आपली नवीन गुंज निघत असेल तर ती काळी पडून आपल्याला गळताना दिसत असेल किंवा जी काही मादीकळी असेल तर ती देखील ड्रॉपिंग होताना आपल्याला दिसत असेल. तर मित्रांनो, सध्या परिस्थितीत गेल्या चार ते पाच दिवसामध्ये जेवढ्याही डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना मी भेटलो तर सर्वांना एकच प्रश्न केला की आपण डाळिंब झाडाला पाणी किती देतात, तर प्रत्येकाचे उत्तर एकच होते की वीस ते बावीस लिटर प्रति झाड याप्रमाणे आम्ही डाळिंब झाडाला पाणी देत आहोत. आणि या वाढत्या उन्हामध्ये किंवा जे काही आता टेम्परेचर आहे तर या टेम्परेचरमध्ये डाळिंब झाडाला एवढे पाणी हे पुरेसे नाही आहे. आपल्याला पाणी व्यवस्थापन करत असताना पाणी हे वापसा पद्धतीवरच द्यायचे आहे, परंतु झाडाला जास्तीत जास्त आपल्याला पाणी देणे देखील गरजेचे आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे मादीकळी आपल्या डाळिंब झाडामधून आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही नवीन येणारी जी काही गुंज असेल तर ती जर काळी पडून गळत असेल किंवा मादीकळी देखील कमी असेल किंवा ड्रॉपिंग होत असेल तर यावर आपल्याला कुठल्याही फवारणी केल्यावर किंवा कुठलेही खत सोडल्यावर जेवढे रिझल्ट मिळणार नाही तर त्यापेक्षा नक्कीच जास्त पाणी वाढवल्यावरती आपल्याला त्यातून रिझल्ट मिळणार आहेत. मित्रांनो, आता आपण आपल्या Agro Kisanच्या डाळिंब बागेमध्ये आहोत. या बागेला दोघं साईडनी इनलाईन आहे आणि इनलाईनचा डिस्चार्ज हा एका तासाला एक लिटर आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण एक दिवस आड करून जमिनीच्या प्र आमच्या जमिनीच्या प्रकारानुसार एक दिवस आड करून चार तास पाणी आपण देत आहोत. त्यामुळे मित्रांनो, पुरेसे पाणी गेल्यामुळे मादीकळी देखील चांगली आहे, ड्रॉपिंग देखील होत नाही आणि नवीन जी काही गुंज येते तर त्यातून देखील मादीकळी ही मोठ्या प्रमाणात डाळिंब झाडावरती आम्हाला दिसत आहे. मित्रांनो, आपण देखील डाळिंब झाडाला चांगल्या प्रकारे मादीकळी निघण्यासाठी आणि जी काही ड्रॉपिंग होत असेल किंवा जी काही गुंज जळत असेल तर ती थांबवण्यासाठी आपल्या डाळिंब बागेला पाणी वाढवणे महत्त्वाचे आहे. कुठलीही फवारणी करण्याआधी किंवा खत सोडण्याआधी जर आपण पाणी वाढवले तर नक्कीच आपल्याला रिझल्ट हे चांगले मिळणार आहेत आणि जास्तीत जास्त मादीकळी आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये निघण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला ड्रीपद्वारे अमोनियम सल्फेट प्रति झाड दहा ग्रॅम व झिरो झिरो पन्नास हे प्रति झाड दहा ग्रॅम ड्रीपद्वारे आपल्याला सोडायचे आहे.
हे ॲप्लिकेशन केल्यानंतर देखील आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये चांगल्या प्रकारे गुंज निघण्यासाठी आणि मादी कळी निघण्यासाठी मदत होणार आहे. जरीही आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती वॉटरशूट दिसत असतील किंवा केन दिसत असेल तरीही आपल्याला हे ॲप्लिकेशन करायचे आहे. जर आपल्या डाळिंब बागेवरती वॉटरशूट असतील तर आपल्याला अमोनियम सल्फेट हे प्रतिझाड पाच ग्रॅम घ्यायचे आहे आणि झिरो झिरो पन्नास हे देखील पाच ग्रॅम घ्यायचे आहे आणि आपल्याला ड्रिपद्वारे सोडायचे आहे. आणि जर आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती वॉटरशूट हे कमी प्रमाणात असतील किंवा नसतील तर अशा वेळेस आपल्याला अमोनियम सल्फेट हे प्रति झाड दहा ग्रॅम आणि झिरो झिरो पन्नास हे प्रति झाड दहा ग्रॅम या पद्धतीने आपल्याला आपल्या डाळिंब बागेला ड्रिपद्वारे हे सोडायचे आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, नंतर फवारणी व्यवस्थापन करत असताना आपल्याला फवारणीद्वारे I C L कंपनीचे झिरो एकोणपन्नास बत्तीस हे प्रति लिटर पाण्यासाठी तीन ग्रॅम आणि अनारदाना हे प्रति लिटर पाण्यासाठी अडीच मिली घेऊन आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी करायची आहे. या फवारणीच्या माध्यमातून देखील आपल्याला चांगल्या प्रकारे मादीकळी निघण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. तर मित्रांनो, चांगली मादीकळी काढण्यासाठी किंवा जी काही गुंज जळत आहे तर ती थांबवण्यासाठी जी काही आता आपण फवारणीद्वारे नियोजन सांगितले किंवा ड्रिपद्वारे नियोजन सांगितले ही दुय्यम गोष्ट आहे. सुरुवातीला आपल्याला पाणी वाढवणे ही महत्त्वाची गोष्ट आहे. जर आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये चांगल्या प्रकारे जर पाणी वाढवले तरच आपल्याला जी काही गुंज जळत असेल ती थांबवण्यासाठी मदत होणार आहे आणि चांगल्या प्रकारे मादीकळी काढण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण उपाययोजना केल्या तर नक्कीच आपल्या डाळिंब बागेतील जी काही गुंज जळत असेल तर ती गुंज जळणे देखील थांबणार आहे, चांगल्या प्रकारे मादीकळी देखील निघणार आहे आणि चांगल्या प्रकारे सेटिंग देखील होणार आहे. तर मित्रांनो, अशाच डाळिंबविषयक माहितीसाठी आपण जर आपल्या Agro Kisan यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.